भारतातील सर्वोत्तम सेंद्रिय खत, मशरूम उत्पादनापासून ते पोषक तत्व समृद्ध खतापर्यंत. Sonkul Agro Industries Private लिमिटेडमध्ये तुमचे स्वागत आहे, जिथे आम्ही तुमच्यासाठी भारतातील सर्वोत्तम सेंद्रिय खत घेऊन आलो आहोत, जे एका नाविन्यपूर्ण मशरूम उत्पादन प्रक्रियेपासून बनलेले आहे. आमचे उत्पादन काळजीपूर्वक निवडलेल्या सेंद्रिय सामग्रीपासून सुरू होते. आम्ही पेंढा, कोंबडी खत, जिप्सम आणि इतर आवश्यक घटक एकत्र करून मशरूमच्या वाढीसाठी आदर्श माध्यम तयार करतो. यानंतर तयार केलेले माध्यम अत्याधुनिक स्टीम चेंबरमध्ये एका महत्त्वपूर्ण पाश्चरायझेशन प्रक्रियेतून जाते. गरम वाफेच्या या प्रक्रियेमुळे तण, कीटक आणि हानिकारक रोगजंतूंचा नायनाट होतो, ज्यामुळे एक स्वच्छ आणि निरोगी पाया तयार होतो. पाश्चराइज केलेले माध्यम नंतर पिशव्यांमध्ये भरले जाते. त्यात मशरूमचे बीज टाकून नियंत्रित वातावरणात उत्पादन घेतले जाते. हे अचूक वातावरण मशरूमच्या वाढीसाठी पोषक असते. एकदा मशरूम काढल्यानंतर पोषक तत्वांनी युक्त असे वापरलेले मशरूम मीडिया बेड्स काळजीपूर्वक आमच्या समर्पित खत प्रक्रिया युनिटमध्ये हस्तांतरित केले जातात. हे मशरूम बेड भूसमृद्धी सेंद्रिय खत तयार करण्यासाठी वापरले जातात. यावर सेंद्रिय पदार्थ कुजवणाऱ्या सूक्ष्मजीवांचा वापर करून एकशे वीस दिवसांपर्यंत ओलावा राखून कुजण्याची प्रक्रिया होते. या काळात या कच्च्या मालाच्या ढिगाऱ्यांना नियमितपणे उलटपालट करून त्यामधील सूक्ष्मजीवांच्या कार्याला प्रोत्साहन मिळून कच्चा माल एकसमान कुजण्यास मदत होते. त्यानंतर आम्ही एफ सी ओ मानांकनानुसार तयार मालाची संपूर्ण गुणवत्ता तपासणी करतो, ज्यानंतर चार मिलीमीटरपर्यंत चाळणी केली जाते. त्यानंतर पीक वाढीसाठी आणि खतामधील प्रथिनांच्या संवर्धनासाठी उपयुक्त सूक्ष्मजीवांची विशेष प्रक्रिया केली जाते. हे शक्तिशाली सूक्ष्मजीव पोषक तत्वांचे शोषण वाढवतात, मुळांचे आरोग्य सुधारवतात आणि नैसर्गिकरित्या किडींचा प्रतिकार करतात, ज्यामुळे पिके अधिक निरोगी आणि उत्पादनक्षम होतात. गुणवत्तेला आमचे सर्वोच्च प्राधान्य आहे. आमची स्वतःची एन ए बी एल मान्यताप्राप्त प्रयोगशाळा प्रत्येक बॅचची पुन्हा कठोरपणे चाचणी करते, ज्यामुळे आमचे खत उच्च दर्जाच्या मानांकनांप्रमाणे तयार आहे याची खात्री होते. आम्ही एफ सी ओच्या निर्देशानुसार गुणवत्ता मानके राखतो आणि आमचे खत पूर्णपणे सेंद्रिय आहे.
भूसमृद्धीच्या गुणवत्तेचा अनुभव घ्या. आमचे सेंद्रिय खत सातत्यपूर्ण गुणवत्ता, उच्च पोषक तत्वे आणि तण व रोगजंतू मुक्त आहे. ते सेंद्रिय प्रमाणित, एन ए बी एल प्रमाणित आणि राज्य सरकारद्वारे नोंदणीकृत आहे, जे तुमच्या पिकांची जोमदार वाढ आणि उत्पादन सुनिश्चित करते. तुमच्या सध्याच्या खतांमध्ये आमचे सेंद्रिय खत मिसळून तुम्ही रासायनिक खतांचा वापर मोठ्या प्रमाणात कमी करू शकता. भूसमृद्धी वर्षभर उपलब्ध, किफायतशीर आणि रसायनमुक्त आहे. पारंपरिक शेणखतामध्ये तणांचे बियाणे, रोगजंतू असू शकतात आणि जे अर्धवट कुजलेले किंवा कदाचित भेसळयुक्तही असू शकते. त्या तुलनेत भूसमृद्धी अत्यंत उपयुक्त सेंद्रिय खत आहे. प्रमाणित सेंद्रिय उत्पादनांसाठी सोनकुळ ॲग्रोवर विश्वास ठेवणाऱ्या हजारो समाधानी शेतकऱ्यांमध्ये सामील व्हा. अधिक जाणून घेण्यासाठी आणि आमच्याशी संपर्क करण्यासाठी आमच्या वेबसाईटला भेट द्या किंवा क्यू आर कोड स्कॅन करा. भूसमृद्धी निवडा, निरोगी माती, उत्तम पीक आणि शाश्वत भविष्यासाठी. धन्यवाद.